मोठी बातमी, मनोज जरांगे यांच्या मेहुण्यावर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे. मनोज जरांगेचा मेहुणा विलास खेडकर 3 जिल्ह्यांमधून तडीपार करण्यात आलेला आहे. मराठा आंदोलनातील 6 जणांवर तडीपारीची कारवाई करण्यात आली आहे, तर एकूण 9 जणांना पोलिसांनी तडीपार केले. जालना जिल्ह्यातील 9 वाळू माफियांविरोधात पोलिसांनी तडीपारीची कारवाई करण्यात आली. या 9 जणांना 6 महिन्यांसाठी बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि परभणी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले. राज्यात वाळू माफियांविरोधात प्रशासन ॲक्शन मोडवर आल्याचे दिसते. यात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा मेहुणा विलास खेडकर याचाही समावेश आहे. कोण आहे विलास खेडकर? तर विलास हरिभाऊ खेडकर हा मनोज जरांगेचा मेहुणा आहे. जालना, बीड आणि परभणी जिल्ह्यातून 6 महिन्यांसाठी तडीपार केलंय. 2021 मध्ये ट्रॅक्टरद्वारे अवैध वाळू वाहतूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. 2023 मध्ये जालन्यातील शहागडमध्ये बस जाळल्याप्रकरणी 307, 353 आणि 435 या कलमे गुन्हा दाखल आहे. 2023 मध्ये गोदावरी नदीतून 4,81,000 रुपयांची 100 ब्रास वाळू चोरी प्रकरणी गुन्हा दाखल आहे. 2023 रोजी पाथरवाला बुद्रुक येथे गोदावरीमधून केनीच्या सहाय्यानं 500 ब्रास वाळू चोरी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे.
स्वतःच्या पोरीचा शब्द बोला तर माझ्या लेकराचे मुर्दे पडले रे देवेंद्र फडणवीस. आत्ता 4 पोरांना आत्महत्या केल्यात पोरा दिवशी, लाज वाटून दे तुला जरा. मी खानदानी मराठ्याचा आहे, अस्सल मराठ्यांचा आहे, मराठ्यांचे पोरं मारायला लागलेत. कसला तुला फक्त तू जर तुझ्या पोरीत वेगळा भेदभाव करतो आणि दुसऱ्या मराठ्यांच्या पोरीत वेगळा भेदभाव करतो, काय जरा तू प्रमुख आहेस. जर तू केशी मागे घेईन म्हणतो, किती जातीवादी असावं. तुझ्यासारखा माणूस मुख्यमंत्री पदावर बसला, तुला सन्मानानं बोलला पाहिजे त्या पदाला, त्या पदाला सन्मानानं बोललं पाहिजे. तुला सन्मान, तू सन्मान घेण्यासारखं कामच करा ना. ज्या जनतेनं तुला दिलं, तू आधी जनतेला सन्मान द्यायचा शिक, मग तुला सन्मान मिळेल. दिला तुला आत्तापर्यंत.